आणि म्हणूनच सर्वांनी इथे यायला पाहिजे. आज गुरुनानक जयंती आहे आणि क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची पण आज जयंती आहे. गुरु नानकांच्या बद्दल म्हणजे त्यांचे शीख धर्माचे संस्थापक पहिले, त्यांनी शीख धर्म जे स्थापन केला तो गुरु नानकांनी केला स्थापन. तुकाराम महाराजांचा एक छान अभंग आहे. गुरु नानकांच्या बाबतीमध्ये आपल्याला बोलायचं आहे, त्यानिमित्ताने तुकाराम महाराजांचा अभंग बोलतो आणि नंतर मग सुरुवात करूया आपण. आपला तो एक देव करून घ्यावा, तेणे विन जीवा सुख नव्हे. एरती माईक दुःखाची जनिती, नाही आदी अंत अवसान. अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिशे गोविंदाचे. तुका म्हणे एक मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. काय म्हणतात तुकाराम महाराज? तो देव आहे ना देव, आपलासा करून घ्या, त्याच्याशिवाय जीवाला सुखच होणार नाही. बाकीचं काय दुःखच आहे, देवाशिवाय दुःखच. एरती माईक दुःखाची जनिती म्हणजे दुःखच आहे आणि त्या दुःखाला आधीने अंत नाही. त्या मनाला गोविंदाचा वेड लावून ती वस्तू आहे, ती अविनाश वस्तू आहे, ती आपलीशी करून घ्या. मग काय होईल? तुकाराम महाराज पुढे म्हणतात, मग काय होईल? तर तुम्ही जन्माला आलात, एक वेळ मरण पावा. जन्माला आलेला या पृथ्वी तळावरती जन्माला आलेला माणूस हा कधी ना कधी मरणारच. तर एक वेळ तुम्ही मरण पावाल, पण अविनाश वस्तू जर आपण प्राप्त करून घेतली तर एक वेळ तुम्ही मरण, पण अनेक जन्म मृत्यूचे निवारण होईल आणि तुमची कीर्ती मागे उरेल. कीर्ती मागे उरेल म्हणजे आपले काय पुतळे वगैरे बसवणार नाही, पण कोणतरी म्हणेल ना की बाबा चांगला माणूस होता, इतकं बोललं तरी पुढे झालं, नाही का? गुरु नानकाने देव आपलासा केला होता, देवाला आपलं करून घेतलं होतं. अगदी लहानपणापासून तीव्र बुद्धी. गुरु नानकांच्या बाबतीमध्ये फार कथा आहेत, सांगण्यासारख्या कथा आहेत. चौथ्या वर्षाच्या, मला वाटतं चौथ्या की पाचव्या वर्षी होत्या होत्या आणि मुंज करायचं त्यांचं घरामध्ये.
करत होते आणि त्यावेळेला त्यांनी जानव्याला नकार दिला, जानवं घातलं नाही. ते शेवटपर्यंत जानवं त्यांनी घातलं नाही. त्याच्या वडिलांना थोडा राग आला. नंतर थोडे मोठे झाल्याच्या नंतर त्यांना एक हॉटेलच्या व्यवसायामध्ये त्यांना गुंतवण्याचा प्रयत्न केला आणि 20 रुपये काहीतरी दिले त्यांना, काहीतरी सामान आणायला सांगितलं 20 रुपयाचं. त्या 20 रुपयाच्या सामानाचं जे साधू संन्यासी बैरागी जे भेटले त्यांना त्या 20 रुपयाचं त्यांनी जेवण घातलं. आणि तिथूनच ही लंगरची पद्धत आहे, ती लंगर पद्धत चालू झाली. आता सरदार लोक जे लंगर म्हणजे दुसऱ्याला जेवण द्यायचं, गंजलेले गांजल्यांना मदत करायची, हे तेव्हापासून गुरु नानकांच्या नंतर हे चालू झालं. गुरु नानक हे पहिले धर्मगुरू, शीख धर्माची स्थापना करणारे पहिले धर्मगुरू. त्याच्यानंतर 9 दहावे गुरु जे आहेत ना, हर गुरु गोविंद सिंग दहावे गुरु. आणि त्याच्या अगोदरचे जे होते ते एक बाजू. नानक गुरुच्या नंतर काहीतरी अंगद गुरु म्हणून होते. तर आता हे गुरु गोविंद फक्त एक कथा सांगतो, नंतर त्यांच्याकडे परत येतो. नानक देव त्यांना ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर असे प्रवास करत होते, भारत भ्रमण करत होते, अफगाणिस्तान किंवा इराण बिराण सगळीकडे. पूर्वी काय वाहन वगैरे नव्हती, त्यावेळेला पायाने प्रवास करायचे. असं करता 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 त्यांचे अनुयायी आणि ते एका घरामध्ये, श्रीमंत माणसाच्या घरामध्ये आले आणि तिथे त्यांनी मुक्काम केला गुरु नानकांनी. त्यांचे अनुयायी पण त्यांच्याबरोबर होते आणि तो श्रीमंत माणूस होता. आणि निघायची वेळ झाली त्यावेळेला गुरु नानकांनी त्याला एक सुई दिली त्या श्रीमंत माणसाला आणि ते म्हणाले की ही सुई तू जपून ठेव, जेव्हा मी कधी भेटेल तेव्हा ती तुम्हाला परत करेल. सुई म्हणजे सोन्याची नव्हे, आपली साधी सुई म्हणजे शिवणकामाची सुई. ती त्या श्रीमंताला दिली आणि त्यांनी सांगितलं जपून ठेव आणि मी कधी जर भेटलो तुला तर ती मला ती परत कर. एक साधी गोष्ट काय का. आणि निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर आपल्या बायकोला सांगितलं की असं असं मला गुरुनी मला सुई दिली. आता बायकोला सांगितलं म्हणजे बायका हुशार असतात, असतात ना. आता बायकांना काय काय म्हणून तर मुख्यमंत्र्यांनी बहीण आणली ना.
काय हे मोफत आहे ना, मोफत. तुम्हाला खरं सांगतो, या मोफतनी ताप झालाय हो. आपल्या भारताचं जर वाटोळ जर झालं असेल ना तर या मोफत आणि झालं. कारण काय माहिती आहे, मी तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो. आमच्या गावामध्ये मी लहान असताना 5 फुटाचा एक कोपरा सुद्धा सोडत नव्हते, एवढी शेती करायची. शेती करायच्या एक कोपरा सुद्धा, अगदी डोंगर असेल ना तिथे सुद्धा शेती करायचे, अजिबात काय सोडत नव्हते. मी स्वतः प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिलेलं, आमचे वडील आई सगळे शेती काम करायचे त्यावेळेला आणि काहीच सोडत नव्हते. पण आताची परिस्थिती आहे या मोफत, या भारताचा वाटोळा झालाय ना, त्याच्यामुळे आताचं कोण कामच करत नाही, अजिबात काम करत नाही. टीव्ही बघतात रात्री 12 वाजेपर्यंत आणि सकाळी लेट उठायचे. माझी आजी होती, आजी दळायची, काय काय ते परत त्या दिवशी म्हणलं होतं, पहिले माझे जाते ग फिरते कौतुके, गोव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. अशा पूर्वी म्हाताऱ्या गोव्या म्हणायच्या आणि त्यावर एक चांगलं वातावरण असायचं. पण आता सगळं लोप पावलंय आणि आता शेती कोणच करत नाही, अजिबात कोण शेती. अरे शेती जर केली नाही माणसाचं पोट कसं भरेल? किती आयात करणार आपण धान्य, मला सांगा तुम्ही. नाही ते मी काय सांगत होतो, ते सुरी त्या बायकोनी सांगितलं, बायकोला ज्या वेळेला त्याने गुरु नानकांनी सांगितलं सुई दिली, ते श्रीमंत तिथे गुरु नानक निघून गेले. बायको काय म्हणते, तुम्ही मूर्ख आहात, नवऱ्याला सांगते की तुम्ही सुई का घेतली? गुरु नानक देवांचं वय झालंय, आता ते म्हातारे झाले, म्हातारे झाले, समजा कदाचित त्यांचा मृत्यू झाला तर तुम्ही ती सुई परत करणार आहात का? नाही. म्हणून बरोबर आहे. नाही, मग तुम्ही जर सुई परत केलीच नाही तर तुम्ही तुमच्या ऋणामध्ये राहाल. गुरुकडून काही घेऊ नये असं ती म्हणते नवऱ्याला, गुरुकडून काही घेऊ नये कारण तुम्ही ऋण राहा आणि ही सुई तुम्ही घेऊन स्वर्गात सुद्धा जाऊ शकत नाही असं सांगितलं. मग त्यांना जरा खरं वाटलं, ऐकत ऐकत खरं वाटलं त्यांना. आणि मग ते काय केले, ते घरातून बाहेर पडले आणि गुरूंच्या शोधात गेले. 1-2 महिन्यानंतर गुरु नानक सापडले त्यांना, सापडले आणि म्हणाले, हे बघा ही सुई तुम्ही जी म्हणाले ही तुमची तुम्ही सुई घ्या. आणि का रे बाबा? तर म्हणाले तुमचं आता वय झालेलं आहे, तुम्ही कधी जर मृत्यू पावला, गुरुना म्हणतात हा, तुमचं तुम्ही मृत्यू पावला तर मी सुई कशी तुम्हाला देणार? बरं ही सुई मी काय स्वर्गात घेऊन जाणार नाही. मग तुला ते माहिती आहे का, तू स्वर्गात घेऊन जाणार नाही हे तुला माहित आहे का? हो म्हणाला, मला माहित आहे की काय स्वर्गात सुई घेऊन जाणार नाही. मग तू जर सुई घेऊन जाऊ शकत नाही स्वर्गामध्ये, मग तू जे हे जे कमवलेलं आहे ते काय स्वर्गामध्ये घेऊन जाणार आहेस का?
तू किती आटापिटा करतोयस पैसे कमवण्यासाठी, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, आणि हे काय तू स्वर्गात घेऊन जाणार आहेस का? मग त्याला समजलं, आपले जे गुरुदेव, मी सुई जर घेऊन जाणार नाही तर इतर वस्तू पण मी स्वर्गात घेऊन जाणार नाही. आणि म्हणून तो त्याने लोटांगण घातलं आणि घरी आला. घरी आल्याच्या नंतर पोटापुरतं आपल्या कुटुंबापुरतं ठेवलं. तो समाज दारिद्र्य रेषेखाली होता आणि ते त्यांना वाटून टाकलं आणि पोटापुरतं ठेवलं. हे गुरुचा उपदेश आहे. सुई द्यायचं कारण गुरु काय शिकवतात हे गुरु आहे. नाही तर गुरु नानक प्रवचन करायचे आणि मोठे मोठे लोक त्यांना बोलवायचे, त्यांना खूप बिदागी मिळायची. पण गुरु नानक ते घरी घेऊन जात नसत, ते वाटून टाकायचे. बिदागी इकडे तिकडे गरजू लोकांना, गरीब लोकांना वाटून टाकायचे की मला काही नको. पण एक श्रीमंत माणूस म्हणजे राजा प्रधान होता आणि बरंचसं दिलं, ते पण वाटून टाकलं तिथे. पण त्याच्या लक्षात आलं हे काय घेऊन जात नाही, म्हणून त्याने काय केलं, एक पेलवान दिला बरोबर आणि सगळं सोनं नाणं हे सगळं बोचका बांधलं आणि त्या पेलवानाला बरोबर घेऊन म्हणे हे घेऊन जा, पण तुम्ही घेऊनच जा, माझी अट आहे. बरं म्हणाले, मी घेऊन जातो. त्या पेलवानाला बरोबर घेऊन झालं. बरोबर गुरुदेव पुढे आणि पेलवान मागे. करता करता आता हे गुरु नानक तब्येतीने चांगले होते, चालायला लागले बरोबर बरोबर. हा जो होता डोक्यावर वजन होतं, पेलवान असला तरी दम लागला. म्हणाला थांबा थांबा, माझं जरा हे उतरवा. गुरुदेव आले, मी तुला सांगत होतो की मला काहीच नको, दमलास ना? आपल्या जीवनामध्ये पण असंच आहे, आपण पण हे पाहिजे ते पाहिजे कितीतरी वजन करून ठेवतो आणि मग ते भार होतो आणि त्याचा काही उपयोग होत नाही, ते सगळं इथंच राहतं. सांगायचं हे आहे की ते सगळं इथंच राहतं. गुरु गोविंद सिंग हे दहावे गुरु, गुरु नानकांच्या नंतर गुरु गोविंद सिंग हे दहावे गुरु आणि 11वे गुरु जयदारी नाही. ज्या वेळेला समाज होता समोर, गुरु गोविंद सिंग म्हणजे आपले जे शिवाजी महाराज तसेच मोगलांच्या विरुद्ध ते लढाई करायचे, पण ते गुरु होते, शिखांचे धर्मगुरू होते. त्यांची दोन मुलं लढाईत मारल्या गेल्यामुळे वारस नव्हता कोण, लाखोंचा जनसमुदाय होता आणि तिथे त्यांना आवाहन केलं की कुणीतरी यापुढे गादीचा वारस होण्याकरता, कोणच आलं नाही.
मग काय सांगितलं की तो ग्रंथ त्याने हातात घेतला. या ग्रंथामध्ये अनेक संतांची वचनं आहेत बरं का. गुरु नानकांची 976 वचनं आहेत, रामानंद महाराजांची आहेत, कबीरांची आहेत, सगळ्यांच्या आपल्या नामदेव महाराजांची 61 पदं आहेत त्याच्यामध्ये. सगळ्या संतांची या ग्रंथ साहेबा ग्रंथामध्ये सगळी पदं आहेत आणि त्यांची शिकवणूक आहे. आणि तो ग्रंथ गुरु गोविंद सिंगनी उचलला आणि गादीवर ठेवला आणि त्याने सांगितलं ग्रंथ मानियो गुरु, त्या ग्रंथाला आजपासून गुरु माना. म्हणजे 400 वर्षापूर्वी गुरु गोविंद सिंगनी सांगितलं त्या ग्रंथाला गुरु माना, अशी शीख धर्माची शिकवण आहे. आणि तिथपासून ते सरदार लोक किंवा शीख समुदायाचे आपले शीख बांधव त्या ग्रंथाला गुरु मानतात. तर ग्रंथाला गुरु मानतात. आणि मग आपण म्हणा, ते म्हणतात ना वाहे गुरु वाहे गुरु, त्यांच्या शिकवण आहे. मी दुबईला गेलो होतो, तुम्हाला सांगतो, तिथे गुरुद्वार आहे, एक नंबरचा गुरुद्वार, जगातला एक नंबरचा गुरुद्वार. 10,000 माणसं एका ठिकाणी भोजन करतील इतकं मोठं गुरुद्वार त्या लोकांनी बनवलं. भयंकर श्रीमंत लोक, कष्ट करणारे लोक, त्याच्यामध्ये एक सुद्धा भिकारी मिळणार नाही तुम्हाला सांगतो. या सरदार लोकांमध्ये इतकी प्रामाणिकपणाने कष्ट करतात. आपल्या कमाईचा 10% भाग ते गोरगरिबांसाठी दान करतात, अशी त्यांची प्रथा आहे. आणि ते गुरुंनी शिकवलेलं आहे त्यांना, असं करतात. तर तिथे त्या दुबईला चपला घेण्यासाठी असे काउंटर आहे आणि तिथे एक माणूस असतो, सुटाबुटातला, साधा नाही, सुटाबुटातला माणूस. आणि तो आपल्या चपला आपण अशा त्या काउंटरवरती ठेवल्यानंतर तो माणूस एक चांगला धुतलेला रुमाल काढतो आपला ड्रावरमधला आणि आपल्या चपला साफ करतो आणि या ड्रावरमध्ये ठेवतो. एवढी भक्ती आहे, याला दास्य भक्ती म्हणतात. एवढी भक्ती आहे, आपण करू का? आपल्या चपला कधी गायब होतात तर सांगता येत नाही. आपलं लक्ष तिकडे चपलांवरती असतं, पण ते साफ करतात आणि आतमध्ये ठेवतात. आणि नंतर तुम्ही जर इतकी स्वच्छता बघाल त्या गुरुद्वारामध्ये, इतकी स्वच्छता बघाल तर तुम्ही बघतच राहा. त्यांचं रोज पठण होतं. ग्रंथ साहेबा गुरुचं आपण जसं दासबोध पठण करतो तसं त्या ग्रंथाचं पठण होतं, रोज पठण करतात. डोक्याला रुमाल बांधून अथवा त्यांचं जे ठरलेलं रुमाल आहे ते बांधून रोज पठण करतात.